राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथकानं गारगोटी, बांदा आणि आंबोली इथं कारवाई करत गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलंय. भरारी पथकानं तिघांकडून 6.5 लाखांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा, 3 चारचाकी वाहनं असा एकूण सुमारे 18,68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून गोवा राज्यातून अवैधरित्या महाराष्ट्रात गोवा बनावटीचा मद्यसाठा घेऊन येणाऱ्यांवर कारवाई सुरू आहे. बुधवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर विभागीय भरारी पथकानं गारगोटी, बांदा आणि आंबोली इथं कारवाई करत गोवा बनावटीचा मद्याचा साठा घेऊन येणाऱ्या तिघांना ताब्यात घेऊन त्यांना भुदरगड आणि सिंधुदुर्ग पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. प्रवीण गायकवाड, योगेश मस्कर, अनंत मेस्त्री अशी त्यांची नावं आहेत. भरारी पथकानं तिघांकडून सुमारे 6,48,000 रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली 3 चारचाकी वाहनं असा सुमारे 18,68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांनी दिली आहे.
नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर अवैध मद्याची तस्करी गोवा राज्यातून महाराष्ट्रात होत असणारी बातमी आम्हाला मिळाल्यामुळं काल रात्री आमच्या विभागीय भरारी पथकाच्या अधिकाऱ्यांनी एक टोयोटा, एक टाटा आणि एक मारुती ह्या तीन कंपन्याच्या तीन फोर व्हीलर पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळपास 70 बॉक्सेसचा गोव्याचं मद्य आहे. त्याची एकूण किंमत मद्याची एकूण किंमत 6,48,000 आहे आणि नंतर त्याच्यात 12,20,000चा मुद्देमाल असं आम्ही 18,60,000चा मुद्देमाल पकडलेला आहे. असं इलेक्शनच्या कालावधीमध्ये असे जे गोव्यातून इतर ठिकाणाहून जे काही तस्करी होऊन मद्य येते त्याच्यावर अशीच कारवाई आम्ही पुढे पण चालू ठेवणार आहोत.
या कारवाईत भरारी पथकाचे निरीक्षक किरण पवार, दुय्यम निरीक्षक YN Fatangare, RN Patil, SP Doiphode, सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुरेश भंडारे, सुहास शिरतोडे, मारुती पवार, राजेंद्र कोळी, विशाल अळतेकर, योगेश शेलार, राहुल कुटे यांनी सहभाग घेतला.